टक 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 पप्पांगड कुठं कन्फ्यूज झालं ते, कुठं जाऊ ये जॉगिंग मला कोणाकडं भीती. Good morning, welcome to my new blog. सोंड्याला आत्ताच फिरून आणलेला आहे मस्तपैकी.
मस्त.
गाडा बिचारा पाणी तापले.
Yes boss.
बिचारा काढा, पटकन पाणी ठेवलं आता काढू
फट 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 किती वाजून गेले? साडेसात होत आले.
पप्पांचं मम्मीचं
काढा काढा काढा.
ठेव रे, खाली ठेव.
झालंय
आणि आणि हे आणि
साडेसात होऊन गेले आज.
हे काढायला पाहिजे.
साडेसात होऊन गेल्यात.
सहा वाजले तर कोण उठत नाही ती माझ्या सगळा.
आज मीच उठून पण
तुम्ही व्यायामला जात नाही ना, त्यामुळे असं.
हा, ही सोय झालाय.
कशाला नको काय करत नो व्यायामला जावा की नको.
नाही मी नको.
व्यायाम हे व्यायामचं काढू नका. आमचा मी उठायचं ते उठतोच. आज कसं काही काम पण नाही. आता तुम्ही नाश्ता करणार मग आम्हाला दोघांना
गाडा गाडा आता प्यायला आले पप्पा.
झाडावरला बेल वेल
मम्मी चालले स्वयंपाक बनवायचं.
काय करायचं मग मी जरी यायचं.
माझं पाणी तापलेलं आहे, आता थोड्या वेळात आंघोळी करू, मग भेटू. चला,
कांदा तुम्ही चिरा, मिरची चिरा.
हे पिऊ नको, राहू दे, घे कांदा.
बघू किती डिरिंग आहे तुमचं. राहू दे, चला का घ्यायचं उठून.
हां नाही, घे कांदा.
हा
मग हे बाबा
नाश्त्यावरनं दंगा परत सुरू झाला.
कशाला दंगा? दंगा ह्याला म्हणत नाहीत.
मग काय मग काय म्हणते त्याला नोकझोक.
त्याला वे याला म्हणतात पिंगा.
तू आणि तुझं फालतू जोक.
सांगू का मी? अरे वा का शाळा शिकल्यास
या तोंड मागा कसं झाले
हे गोडसा घ्या ना, एक ना घेऊ शकत नाही
तर तर असं काय
ते जास्ती झालं असेल म्हणून म्हणतात तिथं.
कशाला नाही नियमातच आहे.
गोदाम घेतो.
चला
बा बा मग असं करतो मग
सुरू झालं. असं करतो मग तू खोड काढलीस ना.
मी चक्कू चकुली म्हणते.
चकोली चकोली ती वाटते तू जेंडरच तसं चेंज केलंस.
माफी मागतो, यापुढे मी काळजी घेईन.
आता बघा मज्जाच बघा. आत्ता आत्ता घे की आत्ता शे काठीनं वाचवलं. बघा धर तिला, तिला धर. हां आता घोडा कसा आमचा टकू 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 चालतोय. टक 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 घोडा आगे टक टक टक. अशी कानं भारी वाटतात ना टवकरल्यावर.
हा हा तेच की तसं चाललं पाहिजे रे.
ए टक टकू
अहो कपडे ते अंडरवेअर नेली का?
टक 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 टक. पप्पांगड कुठं कन्फ्यूज झालं ते, कुठं जाऊ ये
अरे बापरे, असं कंपल्शन. अरे हमरे को ये लगा की बाबा वो हमका बा पॉपकॉर्न का हमका एकदम जन्मसिद्ध हक का.
ए गप रे बाबा.
जॉगिंग मला
कोणाकडे कोणाकडेच नको, पप्पाकडे पण नको, मम्मीकडे पण नको.
कोणाकडं ना भीती नुसती काठी धरा की कसं करते बा, वडू नका नाही त्याचं हे होईल.
का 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 चिपडण सगळे घाण डोळ्याला सगळे.
चला लागा कामाला.
परवा आंघोळी घालून ते ते काय आता घाण होणारच की माती धुळण.
ते लोळलं मातीत का जातंय ना.
हम्म चला सुरू झाली यांची कहाणी. आज वातावरण आहे बऱ्यापैकी, पण आहे जरा आबाळ तर आहे. काय म्हणताय तुम्ही?
काय नाही मग काय सांगायचं तुला.
उद्या सकाळी नाश्ता करून जावं लागणार लोक.
चल कुणाला
बर चला जाऊ.
फिटिंग करूया म्हटलं आहे.
उद्या उद्या उद्या
एकटंच उभारले आज, कोण खेळणार नाही. आणि मग परवा काय
हां, आज
आज नाही का? दूध गेलं तू.
अरे हो दे रे, हे दमरा घे, ये बाय, ये होई ना बात.
वास आला,
बस की बोल तिथं दूध गेलं होतो म्हणा.
I missed it यार.
हे लक्षात घ्या. आहे का?
वास वास यायला लागलाय बाहेर दुधाचा.
मग चला ए चल काम तू झाडू मारून घे आता, लय उशीर झाला.
तू काय करतेस?
मी भांडे घासून धुणं धुती आणि जरा लसणात मोठं मोठं चला ते काढून पटकन, म्हणजे पाणी द्यायला बरं पडतं.
चला सुरू करू. इथं मला असं झोपायचं बे, चार पाय वर करून.
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे, माझं हे महत्वाचं आहे.
चला जेवायला. ओ साहेब अगं बाय जेवायला चला. हां आत्ता असं चला जेवायला. वातावरण बिघडिंग. चला खा. गावातलं एक लग्न होतं, ते लग्नाला जाऊन आलो आणि साईडवर पण जाऊन आलो, पण आज कामगार पण नाहीत. फर्निचरचं काम एक दिवसात राहिले, बघूया काय होतं. आणि फिटिंगचं पण राहिले आता, इलेक्ट्रिक फिटिंग. बघू काय सीन होतोय. आता वापस आलेलं आहे घरी आणि घरी पप्पा आल्या आल्या गेल्यात रानात शेतात. बघा वाट बघतोय. हो गेले मामा, मामा गेलो.
गव्हाला पाणी द्यायला. या बघू शकता इकडं गेलेले आहेत. मम्मी पण रानातच आहे. आता ते रात्र जाईल आज त्यांना. चला दुसरं आपलं दुसरं काही काम आहे का चेक करू. थोडं प्रिंट आहेत, प्रिंट आपण काढायचे ते करू आणि परत तुम्हाला भेटतो. चला. अरे इथं वरच्या रानात आलेले आहेत पप्पा. तुमचं आता मला वाटत नाही ते एक दोन तास तर लागतील निवांत. मम्मी इकडची इकडं आहे, पप्पा तिकडे आहे. तर चला बघऱ्याला फिरू. रात्र होत आलेली आहे. चला जाऊ खाली आता. ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.